नमस्कार मित्र हो, पाहू शकता आपण मी माझ्या शेतामध्ये कापसावर फवारणी करत आहे. ही आहे दोन नोजलची नळी. एका वेळेस दोन तास आपण घेऊन जाऊ शकतो आणि कमी टाईममध्ये आपलं काम पूर्ण करू शकतो या नळीच्या मदतीने. आणि माझी पराठी सर्वरंब्यावर लावून आहे आणि आपण पाहू शकता पाणी वाहत आहे या शेतामधून माझ्या. एवढ्या बिकट कंडिशनमध्ये सुद्धा शेतकरी मागे येत नाही. पाहू शकता असं चिकोला. मराठी संभाजीराजांविषयी एक म्हण आहे की सिंहाच्या जबड्यात घालून हात, दात मोजती जात मराठ्यांची. काय वावगं बोलले हो, तशीच कहाणी आहे की शेतकऱ्याची. आगावच नाही म्हणत कोणी. जय जवान जय किसान. जसा जवान सीमेवरती लढतो तसाच हा आपला शेतकरी आपल्या शेतामध्ये त्याची पण एक लढाईच आहे या निसर्गरम्य निसर्गाशी. पाहू शकता परिस्थिती कशीही असो, आपल्या शेतीची शेतकरी कधी खचत नाही, हारत नाही. त्याला माहीत आहे की ही स्थिती पण राहणार नाही, हीच टाईम पर हीच वेळ पण बदलेल. त्याला माहीत आहे अपना टाईम आएंगा आणि हीच त्याची खरी शक्ती आहे, ताकद आहे. आपण जर एक शेतकरी असेल किंवा शेतकरी कुटुंबाविषयी तरी असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.